हे गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पण बाय बाय बाय, मला खूप उशीर झाला आहे. हे सगळं एक्सप्लेन मी थोड्या वेळाने करेन की मी का बाय बोलते. मला झाला आहे खूप खूप उशीर, कारण माझी बस जाते 6:40ला आणि आता 6:40 झालेले आहेत. सो नंतर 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 बोलते की नक्की काय झालं आहे ते. So finally I got a bus.
So actually हा व्हिडिओ मी असाच केलेला आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, मी काही बोलले नाही, पण हा आता साऊंड मी बाहेरून टाकत आहे. मी ना विचार करत होते आज हॉस्पिटलला जाऊन कशी वाट लागणार आहे, आज हॉस्पिटलला गेल्यानंतर किती काम पडणार आहे, आज हॉस्पिटलमध्ये माझी किती हालत होणार आहे. पण एवढी हालत जरी झाली तरी किरणची स्माईल कमी होणार नाही. Okay, so this environment and this beauty and this म्हणजे छोटं छोटं थोडं थोडं ऊन येते ना तोंडावरती, तर माझी ब्युटी एकदम खुलून दिसते ना, तर ते मला खूप छान वाटते. आणि त्यामुळे जरा मी नखरे करत आहे, त्यामुळे मी अशी तशी जरा तोंडाचे ॲक्शन्स करत आहे, कारण मला ते खूप छान.
आणि हेच होतं रिझन माझं एवढं पळण्याचं. Good morning.
Good morning.
Good morning. Good morning. माझं पेशंट पण आला, माझ्या स्वागतालाच उभा होता. भाग भाग दौड़ के आई हूँ मैं. This is love for my job, <laughs> my love for my.
मेरे मग चेंज करना.
हाँ, तुम बिल्कुल वैसे हो जैसे मैंने. एक नंबर गाना, एक नंबर. अभी ये मत बेटा, अभी ये भी मत बेटा माइंड में, एक नंबर तुझी कंबर.
त्या दिवशी मला लेट
कारण सकाळी जे बोलतो तेच दिवसभर.
ते कंबरवालं गाणं लाव.
कंबर नंबर.
आणि मी नाचतो.
आणि हा युनिफॉर्मच रिझन आहे माझी सकाळी सकाळी एवढी धावपळ करण्याचं. माझी मराठी थोडी चुकली काय, पण you can adjust, कारण तुमची खूप छान आहे मला.
It's the time to do breakfast. It's the time to do breakfast.
गेल्या 2-2.5 तासापासून ह्या ट्रॅफिकमध्ये, अंतर एवढंच ट्रॅफिकमुळे 2 तास अडकले. ट्रेनने गेले असते तर 5 मिनिटात पोहोचले असते. वैताग आला. सकाळी ड्युटीवर जातानाची कंडिशन आणि वापस येतानाची कंडिशन. ठीक आहे, झोप झाली तशी माझी, पण अजून जायला खूप वेळ लागणार आहे, तर अजून थोडं झोपते. बाय. तर हे मुंबईचं ट्रॅफिक. मला खूप भूक लागली आहे आता, खूप म्हणजे खूप जास्त भूक लागली. 2 तास ट्रॅफिकमध्ये थांबले. It's not a joke. For that you have to be a patient. तुमच्याकडं पेशन्स असले पाहिजे 2-2.5 तास ट्रॅफिकमध्ये थांबण्यासाठी, आणि ती पण मुंबईची गरमी आणि नॉन AC बस. पण खरं पेशन्स माझ्यापेक्षा म्हणजे पॅसेंजरपेक्षा ड्रायव्हरमध्ये पाहिजे ॲक्च्युली, कारण ड्रायव्हर एवढा ट्रॅफिक असून एवढं शांत राहिला, एवढं ट्रॅफिक असून सुद्धा तो पेशंटली गाडी चालवतो. सो आजचा दिवस खूप छान होता. आज 2 सर्जरीमध्ये वॉशअप झाले. सर्जरी पण खूप छान होत्या, कारण ते सर खूप छान होते. Fast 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 surgery केल्या. एक तर पहिले हिस्टेरोस्कोपी होती, ओ my God, आणि दुसरी हिस्टेक्टमी होती. सो मस्त दोन्ही केसेस झाल्या, मस्त आरामात मी बसले. त्याच्यानंतर चहा वगैरे पिले, 2 वेळा कॉफी पिले, नाही कॉफी एकदाच पिले, चहा 2 वेळा पिले. आणि तो फ्रेशनेस ताजा टवटवीत ठेवण्यासाठी चहा कॉफी प्यायला लागतं. तुम्ही पण प्या. खूप जण म्हणतात की चहा नको पिऊ, कॉफी नको पिऊ, पण तसं काही नसतं, प्यायचं. सो पुढे खूप की अजून पोहोचायला 1 तास तरी लागेल, 6:30 नक्कीच वाजतील. सो इथून पुढचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करू. आजचा ब्लॉग इथेच. Bye bye, take care. आणि अजून पण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.
फायनली आलो. 20 मिनिटाचा प्रवासाला 3 तास लागले. 3 तास, आयुष्यातले 3 तास बरबाद झाले. 3 तास बरबाद नाही झाले, मी व्हिडिओ एडिट केले एवढ्या 3 तासामध्ये. So bye bye bye.